नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज TV Marathi. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
उठ धनगरा, जागा हो! राजमाता पुण्यश्लोक होळकरांचा जय मल्हार.
धनगर समाजाला ST प्रमाणपत्राची अंमलबजावणी करण्यासाठी अहमदनगर संभाजीनगर महामार्गावर मेंढरासह धनगर समाज बांधवांचा एल्गार मोर्चा संपन्न. सरकारने संपूर्ण महाराष्ट्रातील धनगर समाजाला ST प्रमाणपत्र देण्याची अंमलबजावणी करण्यासाठी आणि पंढरपूर, लातूर, नेवासा फाटा, वैजापूर, जालना, पुणे, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी उपोषणाला बसलेल्या धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांच्या या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी भाजपचे आमदार आणि धनगर समाजाचे नेते गोपीचंद पडळकर यांनी संपूर्ण महाराष्ट्रात 23 तारखेला जोरदार निदर्शने, रास्ता रोको करण्यासाठीचे आवाहन केले आहे. या आव्हानाला प्रतिसाद देत महाराष्ट्रातील सर्वात अगोदर पहिला मेंढरासह रास्ता रोको एल्गार मोर्चा अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा फाटा येथे काढण्यात आला होता. भाजपचे नेते अशोक कोळेकर आणि नेवासा तालुक्यातील सकल धनगर समाजातील सर्व कार्यकर्ते यांच्या वतीने या एल्गार मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. धनगर समाजासाठी ST प्रमाणपत्राची त्वरित अंमलबजावणी करण्यासाठी आणि उपोषणार्थींना पाठिंबा देण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले. सरकारने या आठवडाभरात ST प्रमाणपत्राची घोषणेची प्रत्यक्ष अंमलबजावणी न केल्यास प्रवरा संगम येथील गोदावरी नदीच्या पात्रात पुलावरून उड्या टाकून जलसमाधी घेण्यासाठीचा इशारा नेवासा फाटा येथे उपोषणाला बसलेल्या प्रल्हाद सोरमारे संभाजीनगर, बाळासाहेब कोळशे पाथर्डी, राजूमामा तागड मिरी पाथर्डी, रामराव कोल्हे जालना, देवीलाल मंडलिक जामखेड, भगवान भोजने अंबड यांनी दिला. उपोषणाला बसलेल्या दोघा जणांची प्रकृती खालावली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात धनगर समाज आक्रमक झालेला दिसून येत आहे. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी भाजपचे माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे, नामदेव खंडागळे, गुरुजी राम देशमुख, बाबासाहेब रोडगे, भाजपचे नेते विठ्ठलराव लंघे, अजितराव पवार गटाचे अब्दुल शेख, अण्णासाहेब शेंडगे, संपतराव बोळे, सुनील सोनवणे, राजेंद्र शेंडगे, कैलास मदने, माधवराव शेंडगे, शंकर शेंडगे, सरुनाथ महानोर, दत्ता नजन, बाळासाहेब पंडित, तुषार शिंदे, काशीनाथ आयनर, भाऊसाहेब गर्दे, अशोकराव मिसाळ, रामचंद्र गंगावणे, जिजाबा लोंढे, दुर्योधन लोंढे, लक्ष्मण भानगुडे, अंबादास लोंढे, सोन्याबापू रुपनूर, रामभाऊ भानगुडे, कचरू भागवत, रावसाहेब नवगिरे साहेब यांच्यासह जिल्ह्यातील अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर हा समाज पूर्णपणे या ठिकाणी 10 किलोमीटर प्रवास करण्या पुढे मोठा या ठिकाणी जलसमाधी घेतल्याशिवाय राहणार नाही. धनगर समाज 45,000 या ठिकाणी नेवासा तालुक्यामध्ये आहे आणि भाव येणार तो वेगळाच आहे. हे राज्यव्यापी आंदोलन आहे. आज थोडा सरस्वती दिवस असल्यामुळे या ठिकाणी उपस्थिती कमी दिसते, पण ते
हा एकवटलेला असून जोपर्यंत ST आरक्षण मिळत नाही तोपर्यंत अनेक प्रकारचं उग्र आंदोलन या ठिकाणी तीव्र करण्यात येईल. आणि एखाद्या वेळेस समाज एक झाल्यामुळं मतदानावर येणाऱ्या विधानसभेच्या मतदानावर समाज बहिष्कार घालू शकतो किंवा OBC उमेदवार निवडू शकतो. आमची भूमिका जर शासनाने आमच्या या उपोषणाचं धनगराच्या मागणीचा जर विचार केला नाही तर धनगर समाज इथून पुढच्या काळामध्ये तीव्र आंदोलन छेडण्यात
साहेब, ही धनगर समाजाच्या मुलांना STचं आरक्षण लागू करण्यात यावं, त्यांना लगेच सर्टिफिकेट देण्यात यावं, एवढीच आमची मागणी होती फक्त. पण आज चौथा दिवस आला आहे तरी शासनाचं या ठिकाणी कोणीही आलेलं नाही. फक्त इथं स्थानिक लेवलला तहसीलदार येऊन गेले, सर्कल मॅडम येऊन गेल्या आणि PI साहेबांनी भेट देऊन गेले. त्याच्यावरती मंडल आयोग निर्माण केले, 3-4 मंडल झाले, आयोग झाले, तरी पण सुद्धा सकारात्मक प्रतिसाद आयोगाने दिलेला असताना सुद्धा तो आयोग फार दाबून टाकला गेलेला आहे. प्रत्येक शासनाने हेच केलं. या ठिकाणी आज BJPच नाही तर राष्ट्रवादी असू द्या, काँग्रेस असू द्या, हे जे प्रत्येक जे शासनाने यांनी फक्त आमच्या मताचा उपयोग करून सत्ता काबीज केली आणि 5 वर्ष आम्हाला झुलत ठेवलं. दुसरं सरकार आलं ते आम्हाला आश्वासन द्यायला, आम्ही त्यांना मतदान करीत राहिलो आणि आम्हाला झुलत राहिलो आणि त्यांच्या पाठीमागं पळत राहिलो. एखादा आम्हाला त्या झऱ्यात दिसल्यासारखा आम्ही त्याच्या पाठीमागं पळतो, जसं हरण एखाद्या मृगजळामागं पळतं तसं आम्ही धनगर समाज या शासनामागं पळतोय.
मृगजळामा.